सरकारमधले मंत्री यांना माहीत नाही हे सगळ्या पद्धतीची व्यवस्था आहे, ह्या ज्या व्यक्तीचं आपण नाव घेतोय.
100 कोटीचं टेंडर काढायचं हा चंदन सिंग ठरवतोय, म्हणजे त्या मंत्र्यांना हा माहीत नसेल का?
गैरप्रकार होता असं म्हणतात, तर नेमकं काय आहे ते?
पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, पण मी म्हणतो पुणे हे कोचिंग माफियाचं माहेरघर होतंय का काय? की अधिकाऱ्यांचे फायद्याचे, मंत्र्यांच्या फायद्याचे आणि त्याचे कसे किशे भरतील त्याच्या निर्णयाचे कोर्स इथं शिकवले जातात. हे कोचिंग माफिया ह्या संस्था जे चालवतात ना, कोचिंग माफिया चालवतात. बार्टी, महाज्योती, टार्टी, सारथी. हा आला होता कन्सल्टंट म्हणून.
अच्छा.
आता विद्यार्थ्यांच्या भविष्याचं कन्सल्टिंग करतोय हा, म्हणजे ह्यांच्यावर पाणी कसं फिरलं जाईल. पण बाहेरचा माणूस येऊन महाराष्ट्रातल्या पोरांच्या हक्काचे पैसे तो खातोय ना, मग ते अन्यायकारक आहे.
भविष्याची पेक्षा स्वतःच्या संस्था तयार करायच्या आणि त्या इकडे इंट्रोड्यूस करायच्या.
आपल्या नावाने नाही, दुसऱ्याच्या नावाने काढायच्या आणि त्यालाच काम मिळवून द्यायचं. हा काम चंदन सिंग करतो. ज्ञानदीपचं विद्यार्थ्यांचं एज्युकेशन देत असताना 80% त्यांची प्रेझेंटी असेल तर त्याला पैसे दिले जातात. मग अमेरिकेतून यांनी प्रेझेंटी कशी दिली?
काय की इथं ॲडमिशन घेणारे बहुतांश मुलं ही बोगस असतात, म्हणजे बोगस ॲडमिशन घेतलेले असतात.
मग आता ह्यांच्या तुम्हाला 50 लाखाचं पॅकेज आहे, तुम्हाला 60 लाखाचं पॅकेज आहे, तुम्ही अमेरिकेत आहे, तुमच्यामुळे दोन विद्यार्थ्यांचं नुकसान झालं आणि जे गरीब आहेत ते.
या सगळ्या संस्थांमध्ये मिळून दरवर्षी किती पैसे सरकार खर्च करत असेल?
कारण महाज्योतीचं 300 कोटीचं बजेट आहे, सारथीचं 350 कोटीचं आहे आणि
शिष्यवृत्ती मिळणार असते, त्यांची नेमकी निवड प्रक्रिया कशी होते, नेमकं काय असतं?
त्याला 8 लाखाच्या आतलं क्रायटेरिया आहे, ह्याचं 50 लाखाच्या वर इन्कम आहे, अमेरिकेत आहे. ह्यांनी एक्झाम कशी दिली, ह्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं केलं आणि ह्यांनी अटेंडन्स कशी लावली. म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये ह्या कागदाखाली पैसे दिल्याशिवाय तो पेपर पुढे जात नाही.
नमस्कार, मी उमेश धोंगडे, BakharLiveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुणे हे घर तर विद्येचं माहेरघर आहे. स्पर्धा परीक्षा असो किंवा कुठल्याही प्रकारच्या परीक्षा, याचं खरं केंद्र गेली अनेक वर्ष केंद्र म्हणून पुण्याचं मोठं नाव आहे. पुण्यात अक्षरशः हजारो विद्यार्थी, म्हणजे अगदी मी हजारो म्हणतो आहे, पण फक्त स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे म्हणजे MPSC आणि UPSC याचा अभ्यास करणारी मुलंच पुण्यात किमान 2 लाख असतील, हा माझा प्राथमिक अंदाज आहे. कदाचित यापेक्षाही जास्त असतील. आणि इतर परीक्षा ज्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत, IBPS असेल किंवा अन्य परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या मुलांची संख्या यापेक्षा अधिक आहे. एकूण काय तर पुणे हे विद्येचं अभ्यास करणाऱ्यांचं शिक्षणाचं केंद्र आहे. इथं अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय शिक्षण संस्था आहेत. आज आपण बोलणार आहोत अशाच एका विषयावरती. माझ्यासोबत आहेत Hanumant Dhaygude, जे की स्पर्धा परीक्षेच्या एकूणच मुलांचे प्रश्न वारंवार मांडत असतात. विद्यार्थी चळवळीत गेले अनेक वर्ष ते काम करत आहेत. आजचा विषय आहे जो विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं, लाखो हजारो विद्यार्थ्यांच्या दृष्टीने, जे विशेषतः UPSC आणि MPSCची तयारी करतायत, PhDसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, संशोधन करतायत, अशा मुलांसाठीचा विषय आहे. एक संस्था आहे बार्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असेल, एक ना अशा अनेक संस्था आहेत. या संस्थांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते, जी शिष्यवृत्ती राज्य सरकारच्या निधीतनं येत असते. पण या निधीवरती या मुलांच्या विकासासाठी, त्यांच्या संशोधनासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी जो काही पैसा सरकारनं दिलेला आहे तो कुणाच्या तरी खिशात जातो आहे आणि त्या व्यक्तीचं नाव वारंवार वेगवेगळ्या पद्धतीनं घेतलं जातं, पण स्पष्टपणे कोणी बोलत नाही. लोकांच्या, विद्यार्थ्यांच्या, सर्वसामान्यांच्या खिशातला पैसा जो मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या करिअरसाठी खर्च व्हायला हवा, ते कुणीतरी कुणाच्या तरी माध्यमातून आपल्या खिशात घालतंय. हा सगळा प्रकार काय आहे आपण हनुमंत धायगुडेंकडनं समजून घेऊया. हनुमंतजी, मी आत्ता जी काय प्रस्तावना केली त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शिष्यवृत्ती असतील, विशेषतः MPSC आणि UPSCच्या मुलांसाठीच्या ज्या शिष्यवृत्ती, त्याच्यामध्ये जो गोंधळ आहे त्याच्याबद्दल खूप आरोप केले जातात. तुम्ही फेसबुकला स्वतः या विषयावरती लिहिले, तर नेमकं हे काय आहे आणि या सगळ्या चर्चेच्या मध्ये ग्रस्त आहेत त्यांचं नेमकं काय आहे, त्यांचा रोल काय?
पहिल्यांदा मी धन्यवाद देतो की कोणाला तरी वाटलं की विद्यार्थ्यांचा प्रश्न आपल्या मीडियाच्या माध्यमातून हा दाखवावा, त्यासाठी मी बखरचं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. हा खूप सेन्सिटिव्ह विषय, विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विषय आणि तुम्ही दाखवताय त्याच्याबद्दल सर मी तुमचा खूप आभारी आहे की विद्यार्थ्यांची जाणीव तुम्हाला आहे.
बरं,
एक पहिल्यांदा सुरुवात करताना मी एक कोट म्हणतो की तुम्हारे फाइलों में गांव का मौसम गुलाबी है, ये आंकड़े झूठे है, ये दावा किताबी है.
क्या बात.
हा, म्हणजे आपलं सिस्टम असं झालं आहे की फायलीमध्ये असं ओके चाललंय सगळं, म्हणजे सगळं त्या विद्यार्थी शिकतायत, विद्यार्थ्यांचा हिशोब बरोबर आहे, 1000 विद्यार्थी सिलेक्ट होत आहेत, 1000 विद्यार्थ्यांना शिक्षण भेटतंय, त्यांना स्टायपंड भेटते आणि ते कुठंतरी म्हणजे कागदावर, पण ॲक्च्युअल परिस्थिती सर तशी नाही आहे. आता ह्या संस्थांचा उद्देश काय आहे? तुम्ही म्हणले की पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, पण मी म्हणतो पुणे हे कोचिंग माफियाचं माहेरघर होतंय का काय?
बर,
हा, कारण शिक्षणाचा बाजार मांडला यांनी, कुठले पैसे खावे शिक्षणाचे? ह्या संस्थांचा जे सारथी, बार्टी, महाज्योती, TRT ह्या संस्था महापुरुषांच्या नावाने चालू झाल्या. ह्या संस्थांचा मेन उद्देश आहे की शेतकऱ्याची, गोरगरिबाची पोरं हे ते येऊन शिकली पाहिजे.
बरोबर.
ज्याला शिक्षणाची आवड आहे, तळागाळातला पोरगा आहे, त्याची परिस्थिती नाही आहे, त्याला शिक्षण घ्यायची मनस्थिती आहे, तो त्या संस्थांची म्हणजे जी गव्हर्नमेंटने जी त्यांना सुविधा उपलब्ध करून दिली आहे त्याच्या माध्यमातून तो शिकला जातो. पण या संस्थांनी काय केलंय सर की दलाल नेमले. प्रत्येक संस्थांमध्ये दलाल आहे. आता तुम्ही चंदन सिंगचं नाव घेतलं, दलाल.
हा चंदन सिंग विद्यार्थ्यांना चंदन लावायचं काम करतोय, त्यांच्या भविष्याला चंदन लावायचं काम करतोय, त्यांचं भविष्य अंधारात घालवायचं सगळ्यात मोठं पाप कोण करत असेल तर हा चंदन सिंग करतो.
चंदन सिंगचं नाव मी खूप वेळा ऐकलं, काय नेमकी कारनामे आहेत मला जरा लोकांना कळेल.
काय झालं सर, चंदन सिंग महाज्योतीमध्ये मी एक आत्ता नागपूरला एकट्यानं मी विधान भवनासमोर आंदोलन केलं. महाज्योतीनं विद्यार्थी MPSC UPSC बाकीच्या कोर्सच्या सगळ्या जागा कमी करून त्यांनी हे GE net, हे माझ्या हातामध्ये कागद आहे, 3500 विद्यार्थ्यांचं टेंडर काढलं आहे.
अच्छा, जी नेटचं.
हां, GE नेटचा. आता बाकीच्या हे MPSCच्या जागा कमी केल्या, 750 होत्या 200 केल्या, MPSC गट BC 800 होत्या तिथं 200 केल्या, UPSCच्या 1000 होत्या हा 100 केल्या. आता ह्याच्यातल्या जागा वाढवलेत, ह्या सगळ्या जागा कमी करून त्यांनी ह्या GE नेटचा.
अच्छा, नेटच्या त्याचं काय कारण असेल त्या जागा या कमी करून या वाढवल्या?
आता मी धनगर समाज, हां, मग ह्याचं काय केलं ह्यांनी, एक ह्या चंदन सिंगनंच एक संस्था आणली होती कोचीची, GE नेटची.
बर,
महाराष्ट्रात अशी GE net शिकवणारा एक सुद्धा लायकीचा माणूस नाही आहे. आता इकडं आपल्या अख्ख्या पुण्यामध्ये ह्या युनिव्हर्सिटीमध्ये जगातली बाहेरच्या अख्ख्या राज्यातली पोरं इथं शिकायला येतात. शिक्षणचा ही राजस्थानमधली संस्था आहे कोचीची, त्याला हे काम दिलं आहे.
कुठून संस्था आणली म्हटलं तुम्ही ती?
हे करिअर पॉईंट म्हणून संस्था आहे आणि 3500 विद्यार्थ्यांचं काम आहे.
अच्छा, राजस्थानमधली कोटाची आहे की कोटा?
कोटा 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 कोटामधली ही संस्था आहे, त्याला 3500 विद्यार्थ्यांचं यांनी काम दिलं.
अच्छा, कोटाची आहे. बर बर.
त्या संस्था द्यायचं कारण काय की द्यायचं मला नाही आहे, GE net शिकवलं पाहिजे, तो पण विद्यार्थ्यांना आवडीचा विषय आहे. पण तुम्ही बाकीच्या विद्यार्थ्यांचं GE नेटचं रेशो किती आहे, सिलेक्शन व्हायचा MPSC, तुम्ही ते 3500 तिथं शिकवा, 1000 ठेवा, 1000 ठेवले असते मान्य केलं असतं, पण बाकीच्या कोर्सेसच्या जागा कमी करून चंदन सिंग, तिथं चंदन सिंग हा काय करतो की अधिकाऱ्यांचे फायद्याचे, मंत्र्यांच्या फायद्याचे आणि ते जे कसे किशे भरतील त्याच्या निर्णयाचे कोर्स इथं शिकवले जातात.
बर.
आता हा GE NET course Mahajyoti in house 1 कोटी खर्चामध्ये शिकवत होती. मी त्यांना हे केलं की मला 5 कोटी द्या, हे कोर्स मी शिकवतो, 3500 कोटीचं टेंडर काढायची काही गरज नाही आहे. बार्टीला असं सेम टेंडर काढलंय ना, सेम टेंडर काढलंय 35 कोटी, 3500 विद्यार्थ्यांचं 35 कोटी, हा 2 वर्षासाठी.
35 कोटी का 3500 कोटी? 35 कोटी. अच्छा, त्यांचं 35 कोटीचं टेंडर. अच्छा अच्छा,
बार्टीने हे सेम टेंडर काढलेले 1050 विद्यार्थ्यांचं, हे ऑनलाईन पद्धतीचं आहे.
बार्टी.
महाज्योतीनं जे हे टेंडर काढलंय हे ऑनलाईन पद्धतीचं आहे, विद्यार्थ्यांना इथं थेट फायदा होत नाही.
हां, अच्छा, म्हणजे 3500 कोटीचं 35 कोटीला काढलं आणि तेच टेंडर बार्टीनी.
येस, तेच टेंडर बार्टीनं काढलं 1050 विद्यार्थ्यांचं, 12 संस्थांना, वेगवेगळ्या संस्थांना हे काम दिलं. किती?
अच्छा, एकाच नाही, 12 संस्थांनी दिलं.
12 संस्थांना काम दिलं आणि विद्यार्थ्याला स्टायपंड आहे इथं.
अच्छा,
म्हणजे विद्यार्थ्याला प्रत्येकी
25,000 रुपये.
नाही ना 8-8, 9-9 हजार रुपये त्यांना एक 12 महिने विद्यार्थ्यांना थेट फायदा होतोय ना.
8 8 9. अच्छा,
शिकू द्या ना, तुम्ही पैसे खाण्यापेक्षा आमच्या विद्यार्थ्यांच्या खिशात गेले तर चालतील.
बरोबर
तो एक्झाम देतोय, मग तुम्ही काय त्याला फुकट पैसे देताय का?
बरोबर
तुम्ही एक्झाम कंडक्ट करताय, ते एक्झाममध्ये पास झाल्यावर तो विद्यार्थी तिथं सिलेक्ट होत आहे.
बरोबर बरोबर आहे.
हां, आता ह्यांचा गोंधळ काय आहे की ह्यांच्यात एक नॉर्मलायझेशन मेथड काढली आहे.
सेम टायमिंगला पेपर दिलेल्या विद्यार्थ्यांना एकाला 78.78 मार्क पडले. विद्यार्थ्यांना थेट याचा फायदा होतोय की आता जे कंडक्ट करणार आहे नॉर्मलायझेशन मेथड आहे, सेम विद्यार्थ्याला एकाच सेम टायमिंगला पेपर दिले, एकाच वर्गामध्ये बसले होते, 78 पडलेत, एकाचे 85 झालेत, एकाचे कमी झालेत. विद्यार्थ्यांवर अन्यायकारक आहे. त्या अधिकाऱ्यांना, तो जो एजंट आहे त्याला सेटिंग करायला सोपं जात आहे ना. हां, आता मागच्या वेळेस ज्ञानदीपने एक पेपर त्यांच्या क्लासमध्ये टेस्ट पेपर म्हणून काढला होता, तोच पेपर महाज्योतीनं पब्लिश केला. मग त्याच्यावर ॲक्शन काय घेतली त्या ज्ञानदीपवर तुम्ही?
अच्छा, काय झालं म्हटलं? सॉरी.
सेम टेस्टला त्यांच्या विद्यार्थ्यांना टेस्टला जो पेपर काढला होता ज्ञानदीपनं, कोचिंग क्लासेसनं पेपर काढला होता तो महाज्योतीनं त्या MPSC UPSCच्या एक्झामसाठी as it is same आला.
कुणी ज्ञानदीपने, ज्ञानदीपच्या कोचिंग क्लासेसनी जी त्यांच्या मुलांसाठीचा जो पेपर होता तोच पेपर as it is.
मग हा कसं काय?
अच्छा अच्छा,
हे कोचिंग माफिया ह्या संस्था जे चालवतात ना, कोचिंग माफिया चालवतात, बार्टी, महाज्योती, टार्टी, सारथी. आता
तुम्ही छान शब्द काढलाय, कोचिंग माफिया.
हा कोचिंग माफियाच आहेत ना. आणि हे जे सामाजिक न्यायमंत्री आहेत तो विद्यार्थी अन्याय मंत्री आहेत, ते त्यांचा अधिकार नाही आहे.
अच्छा,
विद्यार्थ्यांवर अन्याय कसे करू शकतात हो सर? बाकीच्या देशांमध्ये विद्यार्थ्यांना फुकट शिकवलं जातं, एक रुपया न घेता. आपण तुम्ही शिकत होता, मी शिकत होतो, मला पण आठवते की 12वीपर्यंत मला खर्च माझ्या वर्गातले 1000-2000 रुपये असायचे. आता पहिलीतल्या म्हणजे तिसरी चौथीतल्या पोराला एक 50 ते 60 हजार रुपये फी. म्हणजे आपण कुठं चाललोय?
बरं.
आपल्याला घटनेनं मूलभूत अधिकार दिलाय की शिक्षणाचा, ह्याच्यावरच ह्यांनी एवढ्या पैसे आणून गोरगरिबांनी शिकायचंच नाही.
यांची स्टाईल ऑफ वर्किंग काय सांगा ना.
कोणाची? चंदन सिंगची स्टाईल ऑफ वर्किंग काय आहे सर, की मॅनेज करायचं त्याला खूप चांगलं जमलंय.
अच्छा
म्हणजे हा आला होता कन्सल्टंट म्हणून, आता विद्यार्थ्यांच्या भविष्याचं कन्सल्टिंग करतोय हा.
अच्छा
म्हणजे ह्यांच्यावर पाणी कसं फिरलं जाईल, मग ह्याचं एखादं टेंडर कसं काढायचं, कुठलं काढायचं, आपल्याला कुठलं फायद्याचं आहे, अधिकाऱ्याला कुठलं फायद्याचं आहे, मंत्र्याला कुठलं फायद्याचं, हा चंदन ठरवता.
अच्छा
मग चंदन बाहेरचा आहे, मला बाहेरचा याचा संबंध नाही, पण बाहेरचा माणूस येऊन महाराष्ट्रातल्या पोरांच्या हक्काचे पैसे तो खातोय ना, मग ते अन्यायकारक आहे.
अच्छा, भविष्याची खेळ, पण त्याला इथली व्यवस्था कारणीभूत असेल ना?
व्यवस्था ह्याला मिली बघत आहे ना सर. तिथल्या अधिकाऱ्यांच्या प्रॉपर्ट्या 50-60 कोटी झाल्या. अधिकारी ते ब्लॅकचे व्हाईट करायला पुस्तकं लॉन्च केलेत त्यांनी,
अच्छा, ओके. पैसे वाईट करण्यासाठी पुस्तक काढली आहेत
पुस्तक स्वतःचे त्यांचे आता 4 कॉप्या हे झालेत. एखादा नामांकित ह्याचे सुद्धा 5-10 काय काय होते ते प्रती खपत नाही आहेत, ह्यांचे 5 पब्लिश झाल्या, आवृत्त्या पब्लिश झाल्यात.
प्रती, हां, खपत नाही आहेत, 5-5 आवृत्ती होतात.
मग हे कसं काय? हां, मग आता हा एक विषय झाला. महाज्योतीनं Mahajyoti, BARTI, TARTI, Sarathi same टायमिंगला सप्टेंबरमध्ये एक्झाम झाले होते. ह्या महाज्योतीचे झाले, बार्टीचे रिझल्ट लागला, TRTचा रिझल्ट लागला, सारथीचे विद्यार्थी आणखीन रिझल्टच्या अपेक्षेत आहेत.
कारण काय?
लावलंच नाही, रिझल्ट लावला नाही.
रिझल्टच लावला नाही,
एक्झामचं आपण 12वी झाल्यावर, आपली 12वी झाली की लगेच जून जुलैमध्ये ग्रॅज्युएशनचं ॲडमिशन करतो. आता असे माझ्याकडे काही मेसेज आले की त्याचं पर्सेंटाईल 99.30 आहे आणि त्याला अपेक्षा आहे, गरिबाचं पोरग आहे, एकाकडनं 20,000 रुपये उसने घेऊन तो ह्या रिझल्टच्या ह्याच्या पायी मी पुण्यात आलाय.
वाट बघ थांबला.
आता 4 महिने झालं रिझल्टच नाही, ते पण पैसे संपत आलेत. मग आता त्यांनी घरी जावं, त्यांनी आत्महत्या करावी का त्यांनी शिकूच नाही? ह्याला जबाबदार सारथी आहे, ह्याला जबाबदार ते नियोजन मंडळ आहे, ह्याला जबाबदार ज्या त्या डिपार्टमेंटचा मिनिस्टर आहे तो आहे.
अच्छा,
मग त्यांना भावना पाहिजे ना. तुम्ही बसलेत एखाद्या लेवल, तो हे काय मंत्र्याची आमदाराची पोरं नाही तो.
बरं. आता यातलं सारथी आहे ते मला वाटतं अर्थ आणि नियोजनच्या अंडर असेल.
हा नियोजन मंडळ
याच्यामध्ये समाज कल्याण
अजितदादांकडे होतं.
TRTI जे आहे ते आदिवासी विभागाच्या अंडर असेल.
TRT आधी आदिवासी,
त्याच्यानंतर
बार्टी जे सामाजिक न्याय मंत्री आणि जे जे आहे ते हा, आणि महाज्योती आहे ते अतुल सावे बहुजन कल्याणच्या ह्याच्यात
बहुजन कल्याण, बहुजन कल्याण. पण मग हे सगळे सरकारमधले मंत्री यांना माहीत नाही हे सगळ्या पद्धतीची व्यवस्था आहे. ह्या ज्या व्यक्तीचं आपण नाव घेतोय ही व्यक्ती त्या सगळ्यांशी कनेक्ट असेल.
असल्याशिवाय सर एवढ्यापर्यंत जाणारच नाही ना.
अच्छा,
ह्यांच्यापर्यंत कनेक्ट असल्याशिवाय तो एवढ्या तो ठरवतोय ना टेंडर, 100 कोटीचं टेंडर काढायचं हा चंदन सिंग ठरवतोय, म्हणजे त्या मंत्र्यांना हा माहीत नसेल का?
म्हणजे हा एक खरं तर कन्सल्टंट आहे, त्याचं नेमकं स्टेटस चंदन सिंगचं हे नाव घेतात की किंवा मी पण सुरुवातीला म्हटलं तर ही एक व्यक्ती आहे, ही एक व्यक्ती 100 कोटीचं टेंडर कोणाला द्यायचं, त्याचं वाटप कसं करायचं हे ठरवते. अर्थात याला हे ठरवण्याचा अधिकार कुणी दिला? याचा साधा अर्थ असा आहे की चंदन सिंग जे काही करतात त्याला सगळी संपूर्ण व्यवस्था वरपासून खालीपर्यंत ही सहभागी असल्याशिवाय हे शक्य नाही. आणि म्हणजे ॲक्च्युली 200 म्हणजे काहीशे कोटी दरवर्षी वाटले जातात आणि याच्यामध्ये बराच गैरप्रकार होता असं म्हणतात. तर नेमकं काय आहे ते, कशा पद्धतीने होतं? म्हणजे मी तुम्हाला स्टाईल ऑफ वर्किंग विचारतो.
आता चंदन सिंगचं सांगतो तुम्हाला. चंदन सिंगने एक CRG संस्था काढली.
बरं,
हां, त्या संस्थेला काम दिलं जातं. त्याचा फुल फॉर्म आहे चंदन राहुल गणेश.
क्या बात आहे. चंदन राहुल गणेश हे काय भानगड आहे?
गणेश हां, त्यांची CRG संस्था आहे. ही
म्हणजे हे तीन व्यक्तींच्या मिळून त्यांनी केलं का?
ते तीन व्यक्तींची संस्था आहे.
चंदन राहुल गणेश. अच्छा,
हे काय शिकवते? IBPS, SSC, net सेटची हे एज्युकेशन देतात. आता चंदन काय करतो की त्याच्याच संस्था घेऊन येतो. CRG झालं ते MPSCचे बोगस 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 Shriram IS.
थोडक्यात बोगस संस्था किंवा स्वतःच्याच, बोगस म्हणण्यापेक्षा स्वतःच्या संस्था तयार करायच्या आणि त्या इकडे इंट्रोड्यूस करायच्या.
यस, स्वतःच्या संस्था काढायच्या, आपल्या नावाने नाही दुसऱ्याच्या नावाने काढायच्या आणि त्यालाच काम मिळवून द्यायचं.
अच्छा.
हा काम चंदन सिंग करतोय.
आणि म्हणजे मला सांगा की या सगळ्याच संस्थांमध्ये बार्टी, सारथी, आरती, महाज्योती सगळ्याच संस्थांमध्ये जी मुलं परीक्षा देतात, ज्यांना शिष्यवृत्ती मिळणार असते, तर त्यांची नेमकी निवड प्रक्रिया कशी होते, नेमकं काय असते?
सारथी, बार्टी ह्या सगळ्या संस्थांची एक CET, common CET आता ह्या वर्षी बार्टीनं ती कंडक्ट केली होती.
common CET होते. अच्छा अच्छा.
मग त्याचे त्या CET मार्फत हे सगळे विद्यार्थी सिलेक्ट केले जातात.
बरं.
त्याचे आता काय झालं की त्याला पेपर द्यावा लागतो. पेपर झाल्यावर त्याचा DV document verification ते ज्या संबंधित इन्स्टिट्यूटमध्ये सिलेक्शन झाले ती करत असते. आता दोन विद्यार्थी आहेत, हे दोघं अमेरिकेत आहेत. 2024ला ह्यांनी फायदा घेतलेला आहे अभिषेक वाटपाडे म्हणून, ह्यांनी महाज्योतीमध्ये MPSCचा फायदा घेतलेला आहे.
अच्छा.
मग अमेरिकेत असून हा त्याच्या इन्कम प्रूफमध्ये बसत नाही.
अच्छा.
ह्याला 8 लाखाच्या आतलं क्रायटेरिया आहे, ह्याचं 50 लाखाच्या वर इन्कम आहे, अमेरिकेत आहे. ह्यांनी एक्झाम कशी दिली, ह्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं केलं आणि ह्यांनी अटेंडन्स कशी लावली. एवढा बोगस कारभार जर चालत असेल तर ही तर खरंच सामान्य लोकांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना खरंच तुम्ही घेत असाल का, हा प्रश्न आहे. आशुतोष वाटपाडे हा दुसरा विद्यार्थी आहे, त्याचं आत्ता ह्या लिस्टमध्ये सिलेक्शन झालं आहे UPSCच्या.
अच्छा.
हा पण अमेरिकेत आहे, ह्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले आता. आणि ही संस्था कुठली आहे? ज्ञानदीप आहे.
अच्छा, हे प्रोसेसमध्ये आहे, ह्याने ऑलरेडी फायदा घेतलेला आहे.
प्रोसेसमध्ये ह्याने फायदा घेतलेला
अच्छा, मला एक फक्त उत्सुकता म्हणून विचारते, मला ही सगळी खरं तर प्रोसेस मी समजून घेतो या सगळ्या संस्थांची. PhDचं समजा रजिस्ट्रेशन 5 वर्षाचं आहे, तर त्याला दरमहा काय मानधन आहे?
आहे. PhDला 35,000 ते 40,000 रुपये.
अच्छा.
हां.
आणि ही जी स्पर्धा परीक्षेची मुलं UPSCला किती आणि MPSCला किती?
UPSCला वर्षाला 1,60,000 रुपये दिले जातात आणि MPSCला 1,25,000 ते 30,000 रुपये दिले जातात स्टायफंड.
अच्छा. अच्छा. आणि अच्छा, किती मुलं साधारणपणे म्हणजे MPSC करणारी किती मुलांना फायदा होतो याचा आणि UPSC करणारे मुलं?
हां. MPSC मागच्या वेळेस 1000 होते, आत्ता 100 केलेत MPSCचे, आत्ता 200 जागा वाढवलेत.
अच्छा.
UPSCचे मागच्या वेळेस 1000 होते, आत्ता 100 200 केले होते, परत 300 जागा वाढवले.
एकूण जी मुलं बसतात राज्यातनं, UPSC असेल किंवा MPSC असेल, त्या तुलनेत खरं तर ही खूपच जी काय शिष्यवृत्ती धारक जी संख्या ती की फारच तोकडी आहे एकूण मुलांचा विचार केला तर.
नाही ना, मग तेच ना मग सर काय केलं यांनी की जे विद्यार्थी जिथं जास्त जातात, सामान्य विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये जास्त जातो, मिलिटरी भरतीमध्ये जास्त जातो, ते सेटनेटकडे जास्त वळलेलं जात नाही.
किंवा बरोबर आहे, बरोबर
सेटनेटचे 3500 विद्यार्थी, सेटनेटच्या गव्हर्नमेंटनं 4 वर्ष झालं भरती काढलेली नाही आहेत.
बरोबर बरोबर.
मग हा बोगस कोर्स का लॉन्च केला तुम्ही?
आणि तुम्ही मग म्हटलं तसं जीईचं काय त्याचं करायची गरज, जी नेटची गरज आवश्यकता.
जी नेट तेच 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 जी नेटचं काहीच गरज नाही ना. जी नेटचं आता किती डॉक्टर इंजिनियर होणार आहेत तुम्ही? ते झालं ना आता 3500 कोटी केल्यावर 2 वर्षांनी मी त्याचं रेशो आकडेवारी तुमच्यासमोर देतो की किती विद्यार्थ्यांना फायदा झाला. तुम्ही 3535 कोटी खर्च करून जर 2-3 विद्यार्थ्यांसाठी एवढा खर्च करत असाल, तेच जर पैसे पोलीस भरतीमध्ये लावले, तेच जर पैसे मिलिटरी भरतीमध्ये लावले, तेच जर पैसे MPSCमध्ये लावले, तेच जर पैसे IBPSमध्ये लावले, सामान्य पोरं तिथं करतात हो सर.
बरोबर.
ह्यांना सामान्य पोरांचं पडलेलं नाही आहे, त्यांना आपले खिसे कसे भरतील, आपला फायदा कुठं जास्त होईल, त्या चंदन सिंग ठरवतो.
अच्छा,
चंदन सिंगचं कॅल्क्युलेशन खिसे भरायचं खूप जबरदस्त झालं आहे. बाहेरचं येऊन हा एवढा निर्ढावला आहे कसा, हा महाराष्ट्रातल्या पोरांच्या भविष्यावर नांगर फिरवायचं काम करतोय.
काय होतं, माणूस निर्ढावतो कधी? जेव्हा तुम्हाला ती तुमची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था पूरक असते, ती मदत करते, तेव्हा माणूस निर्ढावतो.
नाही ना बस सर, हे आपल्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत नाही, सगळं सिस्टम करप्टेड झालं आहे. हे माझ्या एकट्याचं काम नाही, खूप मोठी चळवळ करावी लागेल.
बरोबर बरोबर,
म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये ह्या कागदाखाली पैसे दिल्याशिवाय तो पेपर पुढे जात नाही.
खरं.
हे माझं काम नाही, माझं एकट्याचं काम नाही, हे प्रत्येकाने ह्या सिस्टममध्ये येऊन जिथं अन्याय होत असेल तिथं प्रत्येकाला आता थोबाडला पाहिजे. सर तुम्ही हे काम करता, आता मी एवढे वर्ष झालं, मी 6 महिने झाला हा प्रश्न मांडतोय, कोणालाच वाटलं नाही दाखवावं.
अच्छा,
तुम्हाला वाटलं कुठंतरी की बाबा ह्या बखरच्या माध्यमातून जावं, लोकांपर्यंत पोचवावं. मग असे प्रत्येकानं जर आवाज उठवला तर हे कमी होईल.
बरोबर. येस, आपला खरं तर तोच प्रयत्न आहे. हा जो काही भ्रष्टाचार आहे, जे काही चुकीच्या गोष्टी आहेत, तो लोकांसमोर याव्यात, व्यवस्थेने त्याची दखल घ्यावी आणि चौकशी करून गुन्हेगारांना शिक्षा दिली जावी, हाच हा व्हिडिओ करण्यामागचा हेतू आहे. काय करायला पाहिजे यातून या विद्यार्थ्यांची फसवणूक होऊ नये किंवा जनतेचा जो पैसा आहे तो विद्यार्थ्यांपर्यंतच गेला पाहिजे आणि तो कोणाही तर खिशात जाऊ नये, जसं की चंदन सिंग किंवा अन्य नावं जी कोणी या व्यवस्थेत असतील यांच्यापर्यंत न जाता तो विद्यार्थ्यांना मिळण्यासाठी काय व्हायला हवं, ह्या सगळ्याची चौकशी व्हायला हवी, पुढं काय व्हायला पाहिजे, नेमकं तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ह्याच्यात ह्यांच्या आता सर चौकशी व्हायला हवी. नाही चौकशी झाली तर ह्यांना विद्यार्थी तुडवतील. हां, वेळ का आता कशासाठी म्हणतोय की हे दोन मुलं आहेत, एक अभिलाष वाटपाडे हा अमेरिकेत आहे, हां, हे दुसरा आहे आशुतोष वाटपाडे, हा अमेरिकेत आहे.
बर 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 बर.
हे जर आत्ताच्या लिस्टमध्ये सर नाव आहे, अमेरिकेतून ह्यांनी एक्झाम दिली का आशुतोष वाटपाडे 99.95 पर्सेंटाईल पडले त्याला.
अच्छा, पर्सेंटाईल. अच्छा,
हा कुठेही तो अमेरिकेत आहे. मग आता 2025-26च्या लिस्टमध्ये त्याचं नाव आहे. हा अभिलाषनं मागच्या वर्षी फायदा घेतलेला आहे 2024-25मध्ये. म्हणजे ही व्यवस्था किती भ्रष्ट आहे. या ज्ञानदीपमध्ये ह्यांनी इथं नाही आहे, ह्या ज्ञानदीपमध्ये ह्याला एज्युकेशन दिलं आहे.
म्हणजे ऑलरेडी तो इथं नाहीच आहे. अच्छा
ज्ञानदीपचं विद्यार्थ्यांचं एज्युकेशन देत असताना 80% त्यांची प्रेझेंटी असेल तर त्याला पैसे दिले जातात.
अच्छा
मग अमेरिकेतून ह्यांनी प्रेझेंटी कशी दिली?
अच्छा, हे सगळं ऑनलाईनच असेल ना?
नाही नाही ना, ऑफलाईन. हे कोर्सेस ऑफलाईन होते.
ऑफलाईन ऑफलाईन आहे. अच्छा
ऑफलाईन त्यांना प्रेझेंटी दाखवावी लागते 70 ते 80%. तर ह्यांनी अमेरिकेतून प्रेझेंटी कशी लावली, ह्यांनी महाज्योतीची एक्झाम कशी दिली ह्या दोघांनी, हां, ह्या मोठा प्रश्न आहे. कारण तुम्हाला मगाशी म्हणल्याप्रमाणे हे कोचिंग माफिया ह्यांचे जे 1,60,000 रुपये जे येतात त्याच्यातले ह्यांना 80 ते 80,000 रुपये त्या संस्थांना, त्या अधिकाऱ्यांना जातात.
अच्छा,
मग असेच नाही, हा प्रश्नचिन्ह काय आहे? मग असे जर बोगस विद्यार्थी होत असतील, जे 1000 लिस्टची नाव लावली त्यातले सगळेच 50% बोगस आहेत.
अच्छा,
आम्हाला यांचं वाटोळं करायला नाही, यांनी शिकलं पाहिजे. पण ही विद्यार्थी कोणासाठी काढली? गोरगरिबांसाठी काढली. तुम्हाला 50 लाखाचं पॅकेज आहे, तुम्हाला 60 लाखाचं पॅकेज आहे, तुम्ही अमेरिकेत आहे, तुमच्यामुळे 2 विद्यार्थ्यांचं नुकसान झालं ना, जे गरीब आहेत ते.
बरोबर. म्हणजे
हां, एक्झाम दिलेली नाही, एक्झाम घ्यावी लागते, एक्झाम कशी दिली नाही?
थोडक्यात काय की इथं ॲडमिशन घेणारे बहुतांश मुलं ही बोगस असतात, म्हणजे बोगस ॲडमिशन घेतलेले असतात.
मग आता ह्यांच्यावरनं हे प्रूफ दिलंय सर, ह्याच्यावरनं जर असं होत असेल तर हे पर्सनटाईल काय चाटायचं आहे का? तुमची एक्झाम काय चाटायची आहे का? तुम्ही जे अटेंडन्स लावता, प्रेझेंटी घेता, त्याला काय आहे? अर्थच नाही ना याच्यात.
या या 4-5 ज्या संस्था तुम्ही सांगल्या वेगवेगळ्या प्रवर्गासाठी वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत, सारथी, बार्टी, महाज्योती, आरटी तुम्ही जे म्हणताय, साधारणपणे या सगळ्या संस्थांमध्ये मिळून दरवर्षी किती पैसे सरकार खर्च करत असेल?
1000 कोटी, 1000, हा 1000पेक्षा जास्त.
किमान 1000. अच्छा,
कारण महाज्योतीचं 300 कोटीचं बजेट आहे, सारथीचं 350 कोटीचं आहे आणि TRTAचं जास्त आहे.
माझ्या माहितीप्रमाणे ह्या सगळ्या 3 संस्था मिळून साधारणपणे 1,500 कोटीपेक्षा जास्त रक्कम राज्य सरकार दरवर्षी खर्च करत आहे.
Yes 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 yes.
आणि आता हनुमंत धायगुडे म्हणतात त्याप्रमाणे हे पैसे ज्या मुलांसाठी ही योजना आहे त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही आहेत, मध्येच कुणीतरी आपल्या खिशात घालता आहे, ज्याच्यामध्ये चंदन सिंग आणि अन्य व्यवस्थेतली नावं हनुमंत धायगुडेंनी सांगितलेली आहेत. मला असं वाटतं की अनेक नावं जरी सांगितली नसली तरी व्यवस्थेनं जर चौकशी केली, संबंधित यंत्रणेनं खरोखरच मनापासून शोध घ्यायचा प्रयत्न केला तर याच्यातलं दूध का दूध आणि का पाणी का पाणी म्हणतो आपण तसं ते होऊन जाईल. खरोखरच राज्य सरकारनं, संबंधित खात्यांच्या मंत्र्यांनी, एकूण मुख्यमंत्र्यांनी या सगळ्याच व्यवस्थेकडे लक्ष देऊन खरोखरच जे गुन्हेगार आहेत, जे मुलांच्या खिशात जाणारे पैसे मध्येच लाटतायत, यांची चौकशी होऊन खरोखरच त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे अशी भूमिका घेऊन आपण थांबूया. धन्यवाद हनुमानजी.
Thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.